जय महाराष्ट्र, मी मुदस्सीर शेख आणि तुम्ही पाहत आहात P L N news. Parli नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज दिवसभर मतदान प्रक्रिया पार पडली. आज दिवसभर परळी शहरात काय काय घडामोडी घडली या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहात. सर्वात अगोदर हे पाहणार आहात की परळी शहर सी नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज एकूण एकोणी एकोणऐंशी हजार सहाशे अठ्ठावन्न मतदान मतदान होता आणि त्यापैकी एकावन्न हजार तीनशे सेहेचाळीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. एकूण जर टक्केवारी आपण बघितली असेल तर शंभरपैकी चौसष्ट पॉईंट त्रेपन्न टक्के आज मतदान झाला होता. आणि या सर्व मतदान प्रक्रियेमध्ये परळी शहरात एकूण अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्र होते. त्यामध्ये नगराध्यक्ष पदांसाठी एकूण आठ उमेदवार रिंगणात उतरलेले होते. तर परळी नगर परिषदेमध्ये एकूण पस्तीस उमेदवार आहे आणि त्यामध्ये पाच जे उमेदवार आहे त्यांना निवडणूक आयोगाने त्यांचे निवडणुकीचे जे कार्यक्रम आहे ते पुन्हा जारी करण्यात आला होता. मात्र जे राहिलेले तीस नगरसेवक पदांचे निवडणूक होती त्याच्यासाठी एकूण एकशे सव्वीस उमेदवार रिंगणात होते आणि आज एकशे सव्वीस उमेदवार रिंगणात होते आणि त्या उमेदवारांपैकी आज त्यासाठी मतदान प्रक्रिया पार पडली. आधी गोष्ट जर आपण बघितली असेल, दिवसभर जे घडामोडी घडले त्यामध्ये एक मुख्य मुख्य घडामोडी जे होती आहे त्याच्या बाजूला जे बांधकाम विभागाचे ऑफिस आहे त्याच्यावर जे बूथ होता त्याच्यावर सकाळपासूनच जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते संध्याताई दीपक नाना देशमुख दीपक नाना देशमुख हे सकाळपासूनच तिथे उपस्थित होते आणि त्यांचे जे विरोधक होते तर त्यांच्यावर ते अनेक आरोप केले. नंतर दुपारी राजाभाऊ फड यांनी पत्रकार परिषद घेतली. त्याच्यामध्ये राजाभाऊ फड यांनी पवन फुटकेवर आरोप केले की त्यांनी बोगस मतदान केले आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांचे मतदान ते स्वतः पवन फुटके करत आहे असा आरोप राजाभाऊ फड यांनी पत्रकार परिषद केला होता. त्यानंतर पवन फुटके यांनीही पत्रकारांशी बोलताना म्हणाले आहे की ते सगळे आरोप जे बिनबुडाचे आहे आणि तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा. आणि पवन फुटके हे म्हणाले आहे की राजाभाऊ फड माझ्यावर जर तक्रार करत असेल तर मी पण राजाभाऊ फड यांच्यावर तक्रार करणार आहे. निवडणूक आयोगात मीही मी सुद्धा राजाभाऊ फड यांच्या विरोधात जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर पाहिलं असेल तर संध्याकाळच्या वेळी मुस्लिम मतांची जे मतदारांची संख्या होती ते खूप वाढली होती. प्रभाग क्रमांक सतरा असो, पंधरा असो, नऊ असो, आठ असो किंवा सतरा असो, या पाच सहा प्रभागामध्ये संध्याकाळी पाचच्या नंतर जे मतदारांनी ते मोठ्या प्रमाणात रांगा केली होती आणि त्यामध्ये मुख्य म्हणले तर महिलांनी सुद्धा मतदान मतदानासाठी मोठे रांगे केल्याचे पाहायला मिळालेले आहे. आणि ह्या शेवटचा जे टप्पा होता या टप्प्यात जितका मुस्लिम मतदारांनी मतदान केलं आहे हे मुस्लिम मतदार कुठे ना कुठे निर्णायक मतदान ठरू शकते. कारण परळी शहरात एकूण जर पाहिलं गेलं असेल तर एकोणऐंशी हजार जे मतदान आहे त्यामध्ये जवळपास पंचवीस हजारच्या जवळपास मुस्लिम मतदान आहे. अगोदरच मुस्लिम मतदान निर्णायक होता आणि जे शेवटच्या टप्प्यात मुस्लिम मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे त्यामध्ये हे हे सगळं स्पष्ट होते, समीकरण जे आहे ते सगळं स्पष्ट होते की हे जे शेवटच्या टप्प्यात मुस्लिम मतदान झालेलं आहे ते कुठे ना कुठे निर्णायक मतदान ठरू शकते. त्या टप्प्यात अ, अर्धी साडेपाचला मतदान संपवण्याचा टाइम होता आणि साडे अ, पाच वीसच्या नंतर अ, परळी शहरातील अनेक बुथ बुथावर अ, थोडीशी अफर अफरातफरीचा माहोल पाहायला मिळाला होता. ते मग ते वार्ड क्रमांक आठच्या बूथ क्रमांक एक दोन आर्य समाज मंदिरमधला असो किंवा सरस्वती महाविद्यालयातला असो, मग त्याच्या पलीकडे तुम्ही गेला असेल तर प- वार्ड क्रमांक दोन मध्ये बुद्ध विहारमध्ये जे बूथ होता त्या बुथावर अ, तर बोगस प- मतदान झाल्याचे आरोप झाले आणि तिथे काही वेळासाठी मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली होती. नंतर प्रशासनाने दखल घेतली आणि मतदान पेटी बंद करण्यात आली होती. तर एकंदरीत पाहिलं गेलं तर स- आज अ, दिवसभरात जे प- अ, मतदान झाला ते सुरळीत मतदान झाला आणि एकदम पद्धतीने मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. या संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये प्रशासनाने देखील अ, पूर्ण अ, प्रशासन सज्ज होता. प्रत्येक बूथ क्रमांकावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते आणि प्रत्येक बूथवर अ, मो- पोलिसांचा मोठा बंदोबस्तही पाहायला मिळाला होता. आणि ह्यामध्ये सर्वात एक अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभाग क्रमांक पंधराची मी तु- तुम्हाला सगळ्यांना दाखवत होतो की जे प- प्रभाग क्रमांक पंधरा आहे यामध्ये हे सेन्सिटिव्ह होता आणि या प्रभागामध्ये पोलिसांनी स्वतः जातीय लक्ष ठेवून अ, अधिकारी कॉन्स्टेबल हे जास्त प्रमाणात तैनात करण्यात आले होते आणि एकदम अ, लोकांना वाटत होतं की वार्ड क्रमांक पंधरामध्ये आज दिवसभर अ, दिवसभर काहीतरी घडेल, मात्र असं काही घडलं नाही. प्रशासनाने मोठी बंदोबस्त केला होता. त्या बंदोबस्तामुळे जे गोंधळ निर्माण संध्याकाळच्या वेळेस झाला होता ते सगळ्या अ, पो- पोलीस प्रशासनाने आपटवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न केला होता. तर असेच नवनवीन अपडेटसाठी पी एल एन न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा.